सर्व मित्र, बंधू आणि भगिनी सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज आपण श्रीरंग आप्पा बारणेंच्या प्रचारार्थ इथं जमलेलो आहे. जगताप वहिनी, शंकर जगताप अध्यक्ष, उमाताई खापरे, सदाशिव खाडे, अमित गोरखे आणि हॅट्रिकचे खासदार आपले श्रीरंग बारणे आप्पा. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. मी स्वतः पिंपरीतनं तिथनं दोन हजार सतराला बीजेपीच्या माध्यमातून निवडून आलो आणि जी वर्षानुवर्ष साधारणपणे पस्तीस चाळीस वर्ष जी कामं झाली नव्हती ती बीजेपीच्या माध्यमातून पूर्ण केली. आणि उबाठाचे जे आता उमेदवार आहेत ते पिंपरीतलेच आहेत. त्यांना त्यांच्या घरासमोरचा आजपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करता आला नाही, ते काय मावळ मतदारसंघाचा विकास करणार आहेत? ते म्हणतायत की श्रीरंग आप्पा बारणेंनी विकास केला नाही. विकास केलेला कोणाला दिसेल? जर ज्या माणसाला विकासाची दृष्टिकोन असेल त्याला तो विकास दिसेल. अटल सेतू झाला, मुंबई एअरपोर्ट झालं. मी काल उरणमध्ये होतो. वास्तविक बात आप्पा, मी स्वतः तयारी करत होतो आणि मावळ मतदारसंघात सगळीकडे पोहोचलो होतो, पण काही कारणाने आमची भावकीमध्ये आली आणि हा उद्योग सगळा झाला. आणि मला एक सवय आहे, मी जे आहे ते खरं बोलतो, मला खोटं बोलायची अजिबात सवय नाही. बरं, तो असो विषय, ह्यांनी आजपर्यंत पस्तीस चाळीस वर्षात पिंपरीचं एकही काम केलेलं नाही. एक साधी वीट रचलेली दाखवली तर मी प्रत्येक कामाला त्यांना लाख रुपये द्यायला तयार आहे. आणि हे काय विकासाच्या गप्पा मारतायत? ह्यांना साध्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा करता आला नाही, यांनी यांच्या पिताश्रींचा पुतळा केला, त्याचे पैसे वर्ग केले. जे टेंडर दोन हजार बाराला सुनीता वाघेरेंनी काढलं होतं ते पैसे वर्ग केले आणि स्वतःच्या पिताश्रींचा पुतळा केला. आमचं मग वाद झालं होतं वाक्ययुद्ध, पिताश्री मोठे का छत्रपती शिवाजी महाराज मोठे? मी तर म्हणन की माझ्या बापापेक्षाही छत्रपती शिवाजी महाराज मोठा. त्यांना डोळ्यासमोर ठेवून बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची निर्मिती केली आणि घटना केली, आणि ती घटना आज सुद्धा आपल्या भारतामध्ये इम्प्लिमेंट आहे आणि इथून पुढं पण तीच घटना इम्प्लिमेंट राहील. हे जे इंडिया आघाडीचे लोक म्हणतात घटना बदलणारे चारसो पार, असं कोणी करू शकत नाही. जर असं करायचा प्रयत्न जरी कोणी केला तर भारतामध्ये यादवी माजेल परत. त्यामुळं मोदी साहेब पण सुज्ञ आहेत. आणि घटना जर बदललीच असेल तर याच्या अगोदर सगळ्यात जास्त घटना काँग्रेसने बदलली.
आणि मोदी साहेबांनी घटनेमध्ये दुरुस्ती केली, जे आरक्षण होतं त्याची मुदत संपली होती, दोन हजार एकवीसला आरक्षणाची मुदत परत वाढवली, म्हणजे S T H N T O B C या सर्व धर्माची सर्व जातींची. तरी मला एवढंच बोलायचं, जास्त वेळ घेत नाही. आप्पा तुम्हाला मी एक शब्द देतो, पिंपरीमधनं सर्वात जास्त लीड तुम्हाला असेल आणि पिंपरी चिंचवड शहरातही असेल. समोरच्या व्यक्तींनी खरोखर सांगतो, आणि तुम्ही पिंपरीत येऊन कुणालाही विचारा, साधारणपणे पंचावन्न हजार मतदार आहेत. पंचावन्न हजार मतदारांमध्ये जरी कुणी सांगितलं की पिंपरी गावचं डेव्हलपमेंट जो प्रभाग क्रमांक एकवीस आहे ते केव्हापासून झालं आणि कधी झालं, तरी तुम्हाला प्रत्येक माणूस सांगू शकतो की दोन हजार सतरा नंतरच झालं. म्हणजे तिथं रेल्वे उड्डाण पूल असेल जो मिलिटरी डेअरी फॉर्मकडनं मंजूर झाला. समोरच्या व्यक्तीला माहीत नाही की ही जागा नेमकी कुणाची, रेल्वे डिपार्टमेंटची का संरक्षण विभागाची आहे. त्यांनी एक पत्र व्हायरल केलं होतं त्यावेळेला, ते पत्र असं होतं रेल्वे मंत्रालयाशी संपर्क साधून हे करतोय, पुलाचा विषय मार्गाला लावतोय. अहो पण जागा नेमकी आहे ती डिफेन्सची, मिलिटरीची. निर्मला सीतारामनला भेटून बाकीचे सगळे फॉलोअप करून आप्पा बारण्यांनी आता आपले जे संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग त्यांच्या माध्यमातून मला ते परमिशनचं लेटर आणून दिलं आणि तो आता पूल जागेवरती चालू आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडची आणि पिंपरी गावची जी निकड होती, रेल्वे फाटकावरनं सगळ्यांना जायला यायला लागायचं, प्रत्येकाचा पंधरा वीस मिनिटं अर्धा तास प्रत्येक कुटुंबाचा वेळ वायाला जायचा. तो आता ब्रिज काम चालू आहे, पुढच्या वर्षी त्याचं उद्घाटन होईल. आणि आप्पा पुढच्या वर्षी उद्घाटन जेव्हा करायचंय ते तुमच्या हस्ते खासदार म्हणूनच करायचंय, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.